श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. कालाष्टमीच्या दिवशी शिवलिंगावर विशिष्ट वस्तू अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. यामुळे भगवान शिव आणि कालभैरव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. येथे काही उपाय आणि अर्पण करण्याच्या वस्तू सांगितल्या आहेत. कालभैरवाची पूजा. कालाष्टमी ही विशेषतः भगवान कालभैरवांना समर्पित आहे, जे भगवान शिवाचे रौद्ररूप मानले जातात. यामुळे या दिवशी शिवलिंगासोबत कालभैरवाची पूजा करणे महत्त्वाचे आहे. काळे तीळ कालाष्टमीच्या दिवशी शिवलिंगावर अर्पण करणे शुभ मानले जाते. मुठभर काळे तीळ घेऊन ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करीत शिवलिंगावर अर्पण करा. फायदे: यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सुख शांती नांदते. आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. मोहरीचे तेल. मोहरीचे तेल कालभैरवांना प्रिय आहे आणि शिवलिंगावर अर्पण करणे शुभ मानले जाते. उपाय: थोडं मोहरीचं तेल एका लहान वाटीत घ्या आणि ते शिवलिंगावर हळूहळू लावा. फायदे: यामुळे शत्रूवर विजय मिळण्यास मदत होते आणि आरोग्याच्या समस्या दूर होतात. काळे वस्त्र. शिवलिंगावर काळे वस्त्र अर्पण करणे काही विशिष्ट मनोकामनांसाठी उपयुक्त ठरू शकते. लहान काळ्या कपड्यांचा तुकडा शिवलिंगावर अर्पण करा. तांत्रिक बाधा आणि नकारात्मक शक्तीपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. बेलपत्र भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे आणि ते नेहमीच शिवलिंगावर अर्पण केले जाते. 3 पानाचे बेलपत्र स्वच्छ धुवून शिवलिंगावर अर्पण करा. यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण करतात. धतुरा. धतुऱ्याचे फूल आणि फळ भगवान शिवाला अर्पण करणे शुभ मानले जाते. धतुऱ्याचे फूल किंवा फळ शिवलिंगावर अर्पण केल्याने आरोग्यासाठी फायदे खूप आहेत. आरोग्याच्या समस्यापासून आराम मिळतो आणि नकारात्मक विचार दूर होतात. दूध, दही आणि मध पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. दूध, दही, तूप आणि गंगाजल एकत्र करून शिवलिंगाला अभिषेक करा. यामुळे घरात समृद्धी येते आणि सर्व प्रकारच्या त्रासापासून मुक्ती मिळते. उडीद डाळ कालभैरवांना अर्पण करणे महत्त्वाचे मानले जाते. उपाय: काळ्या उडीद डाळीचे काही दाणे शिवलिंगाजवळ अर्पण करा.
यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात आणि यश मिळण्यास मदत होते. कालभैरव मंत्र जप. कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाच्या मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर असते. ओम कालभैरवाय नमः मंत्राचा जप करा. दीपदान. सायंकाळच्या वेळी मंदिरात किंवा घरी कालभैरवाच्या प्रतिमेसमोर तेलाचा दिवा लावा. काळ्या कुत्र्याला भोजन. कालभैरवाचे वाहन काळा कुत्रा आहे. त्यामुळे या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी किंवा गोड पदार्थ खायला द्या. काळभैरवाचा समर्पित कालाष्टमीच्या दिवशी शिवलिंगावर काही विशिष्ट उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे उपाय तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी प्रभावी ठरू शकतात. येथे काही महत्त्वाचे उपाय सविस्तरपणे दिले आहेत. 1. दुग्ध अभिषेक आणि जलाभिषेक काय करावे? काल अष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ वस्त्र परिधान करून जवळच्या शिवमंदिरात जावे. शिवलिंगावर शुद्ध जल आणि गाईच्या दुधाचा अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत करत राहावा. दूध अभिषेकाने मानसिक शांती आणि सकारात्मकता लाभते, तर जलाभिषेकाने नकारात्मक ऊर्जा दूर होते. काळे तीळ आणि जल अर्पण काय करावे? शिवलिंगाला जल अर्पण करताना पाण्यात थोडे काळे तीळ टाकावेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत हळूहळू जलधारा शिवलिंगावर सोडावी. महत्त्व. काळे तीळ शनिदेवाचे प्रतीक मानले जातात आणि कालाष्टमीला कालभैरवाची पूजा केली जाते. या उपायाने शनिदोषापासून आराम मिळतो आणि अडचणी दूर होतात. बेलपत्र अर्पण का करावे? शिवलिंगावर ताजे आणि स्वच्छ बेलपत्रे अर्पण करावी. शक्य असल्यास प्रत्येक बेलपत्रावर चंदन किंवा भस्म लावून ओम नमः शिवाय किंवा ओम भैरवाय नमः उच्च मंत्र उच्चारून अर्पण करावे. महत्त्व. बेलपत्र भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे. ते अर्पण केल्याने आरोग्य, समृद्धी आणि संरक्षण प्राप्त होते. दिवा आणि धूप काय करावे? मंदिरात शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावावा आणि धूप जाळावा. दिव्याच्या प्रकाशाने आणि धूपाच्या सुगंधाने सकारात्मक वातावरण निर्माण होते. हा उपाय नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्यासाठी आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवण्यासाठी मदत करतो. रुद्राभिषेक का करावे? जर काही शक्य असेल तर कालाष्टमीच्या दिवशी शिवलिंगाच्या रुद्राभिषेक करावा. अनुभवी पंडितांकडून विधिवत रुद्राभिषेक करणे अत्यंत फलदायी असते. यामध्ये रुद्रीपाठाचे पठण आणि विविध द्रव्यांनी दूध, दही, तूप, जल अभिषेक केला जातो. महत्त्व. रुद्राभिषेकाने सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते आणि मनोकामना पूर्ण होतात. कालभैरवाष्टकाचे पठण मंदिरात किंवा घरी शिवलिंगासमोर बसून कालभैरवाष्टकाचे पठण करावे. हे स्तोत्र भगवान कालभैरवांना समर्पित आहे आणि त्याचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. कालभैरवाष्टकाचे पठण केल्याने भीती आणि नकारात्मकता दूर होते आणि आत्मविश्वास वाढतो. दानधर्म काय करावे? मंदिराबाहेर गरीब किंवा गरजूंना काळे वस्त्र, काळे तीळ, उडीद डाळ किंवा आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करावे. दान धर्म केल्याने पुण्य लाभते आणि कालभैरवाची कृपा प्राप्त होते. कालाष्टमीच्या दिवशी भैरवनाथाची उपासना करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी काही विशेष उपाय केल्याने भैरवनाथाची कृपा प्राप्त होते आणि अनेक समस्या दूर होतात. खाली काही महत्त्वाचे उपाय सविस्तरपणे दिले आहेत. 1. भैरवनाथ मंदिरात दर्शन आणि पूजा. कालाष्टमीच्या दिवशी शक्य असल्यास भैरवनाथ मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. तेथे त्यांची विधिवत पूजा करावी. पूजेमध्ये फुले, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावा. भैरवनाथांना काळे तीळ, उडीद डाळ आणि तेल प्रिय आहेत, त्यामुळे त्यांचा नैवेद्यात समावेश करावा. काही ठिकाणी मध देखील अर्पण करण्याची प्रथा आहे, परंतु याचे पालन आपल्या स्थानिक परंपरेनुसार करावे. नंबर 2. भैरव मंत्राचा जप. कालाष्टमीच्या दिवशी भैरव मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते. खालील मंत्राचा जप आपण करू शकता. ओम भैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः. शक्य असल्यास रुद्राक्षाच्या माळेने 108 वेळा मंत्राचा जप करावा. 3. काळ्या कुत्र्याची सेवा. भैरवनाथाचे वाहन काळा कुत्रा आहे, त्यामुळे या दिवशी काळ्या कुत्र्याची सेवा करणे अत्यंत शुभ मानले जाते. काळ्या कुत्र्याला भाकरी, पोळी किंवा अन्य खाद्यपदार्थ खाऊ घालावे. जर काळा कुत्रा उपलब्ध नसेल तर कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता. नंबर 4. तेल आणि दिव्याचा उपाय. कालाष्टमीच्या दिवशी सायंकाळी किंवा रात्री भैरवनाथ मंदिरात किंवा घरी त्यांच्या प्रतिमेसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दिव्यामध्ये काळे तीळ टाकावेत. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता येते. 5. दानधर्म. या दिवशी गरीब आणि गरजूंना दान करणे पुण्यकारक मानले जाते. काळे कपडे, काळे तीळ, उडीद डाळ किंवा तेल दान करू शकता. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान करणे देखील शुभ आहे. 6. कालभैरव अष्टकाचे पठण. कालभैरव अष्टकाचे पठण करणे भैरवनाथांना प्रसन्न करण्याचा उत्तम उपाय आहे. हे स्तोत्र वाचल्याने भय, नकारात्मक विचार आणि अडचणी दूर होतात. नंबर 7. विशिष्ट मनोकामनांसाठी उपाय. शत्रूपासून मुक्तीसाठी लोखंडाच्या वस्तू, उदाहरणार्थ खिळे, भैरवनाथ मंदिरात अर्पण कराव्यात. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी 125 ग्राम काळे तीळ, उडीद आणि काळ्या कपड्यात बांधून भैरव मंदिरात ठेवावेत आणि मनोकामना व्यक्त करावी. आरोग्य सुधारण्यासाठी 21 बेलपत्रावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगावर अर्पण करावे. 8. नकारात्मक ऊर्जा आणि भूतबाधा निवारणासाठी कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवाची उपासना केल्याने नकारात्मक शक्ती आणि भूतबाधा दूर होतात असे मानले जाते. यासाठी रात्रीच्या वेळी विशेष पूजा आणि मंत्रजाप केला जातो. काय करू नये? या दिवशी तामसिक भोजन आणि मद्यपान टाळावे. कोणालाही अपशब्द बोलू नये किंवा वाईट विचार करू नये. प्राण्यांना त्रास देऊ नये. कालाष्टमीच्या कालभैरवनाथाची श्रद्धापूर्वक उपासना केल्याने आपल्या जीवनातील अनेक संकटे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. आपल्या श्रद्धेनुसार आणि परंपरेनुसार या उपायाचे पालन करावे. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय नमः. श्री स्वामी समर्थ.